চাল <laughs> <laughs> ए, राज ठाकरे आहे राज ठाकरे यांना आणि म्हणूनच राज ठाकरे शिवसेना सोडली की सोडताना मी होतो त्यांच्या सोबत ते एवढे व्यतीत झाले होते त्यांना सोडायची इच्छा नव्हती पण प्रवृत्त केली हे स्वागताला तयार आहेत या या एकत्र दोन भाऊ भावाच एवढे वर्ष उद्धव ठाकरेंनी जोपासलं नाही कुटुंब म्हणून कुटुंबातल्या माणसानं किती जणांना जवळ केलं उद्धव ठाकरेंनी त्यामुळे उद्धव ठाकरे हे आता जे दोन भाऊ एकत्र येतात याव भाव एकत्र कुटुंबाबद्दल मला काय म्हणायचं पण याला बाहेर जायला प्रवृत्तच केलं उद्धव आणि आता मात्र ज्या प्रकारे जाहिराती आणि वातावरण आणि आता उद्या विजयोत्सव साजरा करणार मला आवडत त्रिभाषिक हा प्रस्ताव मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना त्यांनी दर मंजूर केला आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आणि रद्द केला उलट त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे तो विजयोत्सव साजरा करायचा पाच तारीखला मेळा नाही भूल कोणाच्या घरात जन्माला येत आणि बारसं कोण करतय असा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस यांनी दे रद्द केली ऑर्डर त्रिवासीची आणि शिवसेना उपाटा साजरा करतात स्वतःच कर्तृत्व नाही आणि त्याच्यामुळे त्यांना नको त्या विषयामध्ये नको त्याला श्रेय घेण्याचा हा प्रयत्न आहे

सत्तारूढ़ पार्टी की संख्या कितने दो सौ क्या करेंगे अभी मराठी आदमी याद आए उनको पहले नहीं उनके लिए क्या किया आज मराठी परसेंटेज मुंबई में कितने एटीन परसेंट ओनली 1960 में 60 परसेंट मराठी लोग थे हैं. इसका वजह कौन है मराठी मनसा चा नया कसाड़ी शिवसेना मग गेली कुछ मराठी मनस दादा सगड़ा सगड़ा दादा सगड़ा हम बगित लास्ट ठाकरे त्यांच्या पक्षाला जनमसामान्य चांगला प्रतिसाद मिळाला पण उद्धव ठाकरे आपली सुरुवातीपासून म्हणजे सदस्यत्व आहे तिथे जास्त बोलता दिसले नाही मागच्या काळात त्यांनी जे आर कार्ड ला असते जे आर कार्ड ला सोडा त्या अडीच वर्षात दोन दिवस मंत्र ह्याच्यामध्ये मंत्रालयात आले दोन दिवस त्यांना त्यात मुख्यमंत्री पदाचं महत्व नाही काय केलं महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी मराठी तरुणांसाठी नोकरीसाठी पाण्याच्या प्रश्नासाठी ज्या मराठी माणसाने शिवसेनेला आधार दिला ताकद केली शिवसेना नावावर उदरनिर्वाह चालवला या लोकांनी आणि आता मराठी भाषेवरून आता आनंदोत्सव साजरे करतात त्यानं मराठी आणि हिंदुत्वावर उद्धव ठाकरेला बोलायचे नैतिक अधिकार नाही आजपर्यंत अनुभव पाहता राज ठाकरे खरंच त्यांच्यावर विश्वास ठाकरे असं वाटतं वैयक्तिक म्हणजे वैयक्तिक प्रश्न आहे आमचा मार्गदर्शनाचा प्रश्न नाही वैयक्तिक शेवटी घर आहे बंधुत्व आहे कोणी कुठे जावं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे प्रश्न ठाकरे आता नेमकं तुम्ही निर्णय काय घेणार तुम्ही एकत्र नाष्टा ठाकरे नाही नाही उद्धव ठाकरेंना माध्यम जेव्हा प्रश्न विचारतात तुम्ही आता राष्ट्रातून सोबत जाणार आता युद्ध करणार आता तुमच्या सांगतात महाराष्ट्राचे ते मनच आहे ते घडणार आहे म्हणजे महाराष्ट्राचे कधीच बनू शकत नाही राज मी शिवसेनेत यावं काय याचा अस्तित्व राहणार नाही ना राज आला शिवसेनेत काय तो प्रमुख शिवसेनेचा राज ठाकरेत होणार उद्धव ठाकरे नगरने त्यामुळे तो स्वतःहून नाही बोलवणार काय स्वतःच अस्तित्व आहे एक तर मान्य बाळासाहेबानी यात जवळपास अठ्ठेचाळीस वर्षात जे मिळवलं त्याने अडीच वर्षात शिवसेना साफ करून टाकली त्यामुळे शिवसेना राहिलीच नाही शिवसेना आता एकनाथ शिंदे यांची यांची शिवसेना कुठे आहे ही डुप्लिकेट आहे ओरिजिनल एकनाथ शिंदे आहे सरकार खूप की ताकद विपक्ष मेनी नाही आपलं वाटलं असं माझं पीठ ऐकलं का सरकारच वाचलं असं मी म्हणतो आता मराठी मराठी बोल आता बोल आता पुळका आलाय मग मुलांना काय इंग्लिश मीडियम मध्ये शिकवलं काय शिकवलं स्कॉटिश मध्ये कोणाला वाढवलं मुख्यमंत्री उदाहरण दिल्ली हम लोग की तकलीफ कुछ दो भाई ने सब और भाई ले हम लोग को कुछ नहीं है पहले तो थे ही ना कुछ फर्क नहीं है हमारे बीजेपी को या हमारे जो अलायस है एक नाथ शिंदे अजित पवार जी तीनों पार्टी आज 235 विधायक है कोई चिंता नहीं है इनको गिनते नहीं है दो राजनाथ अलायंस की बात करते दो बार धोखा दे चुके पहले आप तीसरी बार फिर एक बार साथ में आ रहे हैं साहब राज का प्रश्न है ना दो बार धोखा दिया तीसरा बार वापिस

राजनीति के लिए कुछ तो वजह चाहिए वजह चाहिए उनको कोई मिलता नहीं है लोगों का किसी तरह का किसान हो कामगार हो किसी लोगों का जो बाहर की जनता का प्रश्न वो उठा नहीं सकते ताकत नहीं कि मुख्यमंत्री था जब कुछ किया नहीं अढ़ाई साल में दो दिन तो मंत्रालय आए उसका स्टाफ कुछ भी नहीं था आज भी नहीं है आज आज भी दूसरे उठा रहे हैं कि मराडी का मुद्दा तो ये उसमें ज्वाइन होना चाहते बस श्रेय लेने के लिए श्रेय तो मिलने वाला नहीं ये बात तो उनका ही है प्रस्ताव उन्होंने ही लाया सर सत्ता पक्ष विपक्ष वाले ये कहते कि सत्ता पक्ष वाले ही नहीं चाहते कि दोनों में एकत्रित हो तो हमारा का फरक पड़ता एक संगत ना कशाला महत्व स्वतः कोणाला काय पडलं नाहीये दोन भाव एकत्र या आणि अजून काय करा भावाला म्हणा उद्धवला मातोश्रीचा एक भाग देतोस का एवढं प्रेम होतो जाते राजकारण हा उद्धव ठाकरे सोबत उद्धव ठाकरे कि

तो उसका ना, नामिंग नेमिंग सेरेमनी वही घर के लोग करना चाहे ना तो नेबर क्यों कर रहा है ये बच्चा उनका नहीं है शिवसेना ने मराठी आदमी का कोई मुद्दा मराठी युद्ध का कोई मुद्दा नौकरी पेट का सवाल एक किसी मुद्दे पर हल करने का काम का नहीं किया उद्धव ठाकरे ने कभी मराठी मराठी क्यों करते हैं कभी नहीं किया उनको पूछो कितनी कितने मराठी युद्ध को तो नौकरी दिया है कोई पॉलिसी लाया नहीं कहा गए इंदिरा अपना सोनिया गांधी माननीय शरद पवार इनके साथ गया जब मराठी नहीं आया जब हिंदुत्व का याद नहीं आई दो ठाकरे ये कभी भी एक जगह खड़े नहीं रहते मतलब वहां उद्धव ठाकरे ठाकरे गटातून असं अवघड केलं जाते की जी आर जो आम्ही निर्णय घेतला होता हिंदी सक्ती बद्दल जिआर जसं कोणताही जी आर उद्धव ठाकरेंनी काढला नव्हता तर मग जीआर आणून दाखवायचा जी आर आता एवढा सरकारी डॉक्युमेंट तुम्ही पण जा सरकार ऑफिस मध्ये सांगा की आम्हाला त्या डिपार्टमेंट जी आर दाखवा जी आर खूप खोटा बोलेल का मुख्यमंत्री असल्यामुळे बोलेल का आता यालाच म्हणतात ना खोटं बोला पण रेटू बोला त्याचं नाव उद्धव ठाकरे पंच देखील आता आरोप करत आहे की दोन भाऊ एकत्र येतात त्यामुळे मराठीची ताकद जी आहे ती महाराष्ट्रात दिसणार आहे त्यामुळे राज्य सरकार जे आहे ते घाबरलं आणि म्हणून मागे कोण घाबरत नाही आरोप करतात राज्य सरकार स्वतःच म्हणायचं घाबरलंय का घाबरून एकत्र येतात दोन भाऊ थंडी लागते एकत्र येतात तसे येत घाबरून हे ना कोण घाबरत नाही हो कोणी दोघा आणि बैठ कोणाला कधी कानफडत मारलाय का शिवसेना एवढी मोठी झाली एकोणसाठ वर्ष आहे शिवसेनेला शिवसेना वाढीव साठी किंवा शिवसेनेवर जे चालून आले यांच्या वर काय केलं उद्धव ठाकरे कुठे होता कर्तृत्व शून्य असलेला व्यक्ती म्हणजे उद्धव आता बस चला आजच्या साईड आपण चला नमस्कार कोणच मला माहित आहे कोण पोगावणी पण येऊ नमस्कार